नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत निस्वार्थ प्रेम फक्त आई-वडीलच करू शकतात. वाचा ही भावूक करणारी कथा. सगळ्यात मोठे कोणते पाप असेल तर ते म्हणजे आपल्यामुळे आपल्या पालकांच्या डोळ्यात अश्रू येणे. त्या पापाचे प्रायश्चित्त कोणत्याही पुराणात दिलेले नाही. स्वार्थाने बरबटलेल्या जगात आपल्याला यश अपयशासहित जर कोणी स्वीकारत असेल तर ते म्हणजे फक्त आपले आई-बाबा. नेमके आपण त्यांना आपल्यापासून दूर करण्याचा अपराध करतो, ते त्याचीही खंत करत नाहीत. मुले शरीराने आणि मनाने दूर गेल्याचे दुःख सहन करतात आणि कधी चुकून जवळ आले तर तितक्याच मायेने त्यांची चौकशी करतात. अशा प्रेमळ जन्मदात्यांना दुखवण्याचे पाप कधीही करू नका. एक मेडिकलचे दुकान होते. औषध घेण्यासाठी लोकांची गर्दी होती. मेडिकलवाला शक्य तेवढ्या लवकर प्रत्येकाला अचूक औषध देत गर्दी कमी करत होता. त्याचा सहाय्यकसुद्धा आपले काम चोखपणे पार पाडत होता. त्याच वेळेस रस्त्याच्या पलीकडच्या बाजूला झाडाखाली एक बाई मेडिकलकडे बघत ताटकळत उभी होती. बहुतेक ती मेडिकलमधील गर्दी कमी होण्याची वाट बघत असावी. मेडिकलवाल्याचे तिच्याकडे लक्ष गेले. तिची अवस्था पाहून त्याने काही काही वेळ सहाय्यकाला दुकानाकडे लक्ष दे असे सांगून आजीकडे धाव घेतली. आजीने त्याला पाहिले. तिला खुशाली वाटली. आजीच्या राहणीमानावरून ती मध्यमवर्गीय कुटुंबातील वाटत होती. मेडिकलवाल्याने तिला कोणते औषध हवे असे विचारले. आजीच्या डोळ्यातून पाणी येऊ लागले. मेडिकलवाला म्हणाला, काय झाले आजी, औषध घ्यायला पैसे नाही का? आजी म्हणाली, पैसे आहेत, पण मला हवे असलेले औषध तुझ्याकडे आहे का? मेडिकलवाला गोंधळला. त्याने आजीकडे औषधाचा कागद मागितला. तो आजीकडे नव्हता. आजी म्हणाली, लेका, माझा मुलगा तुझ्याच वयाचा असेल. तो बायको मुलांना घेऊन दूर राहतो. दर सुट्टीत मला भेटायला येत होता, पण गेली काही वर्ष तो भेटायला तर येतच नाही. वरून न येण्याची कारणे चिठ्ठीत लिहून पाठवतो. म्हणून मला एक औषध हवे आहे, मला मूल आहे हे विसरण्याचे. आहे का तुझ्याकडे तसे औषध? मेडिकलवाला निशब्द झाला, कारण या औषधाची गरज आज अनेक पालकांना निर्माण झाली आहे. अद्याप या औषधाची निर्मिती झालेली नाही. खरोखरच असे औषध निर्माण झाले तर म्हातारपणी कित्येक पालकांना होणाऱ्या वेदना तरी कमी होतील. मित्रांनो, सगळ्यात मोठे पाप असेल तर ते म्हणजे आपल्यामुळे आपल्या आईवडिलांच्या डोळ्यात अश्रू येणे. त्या पापाचे प्रायश्चित्त कोणत्याही पुराणात दिलेले नाही. म्हणून हे पाप आपल्या हाताहून घडणार नाही याची अवश्य काळजी घ्या. मित्रांनो, जर आपल्याला व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. भेटूया अजून एक अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.